लक्ष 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 लक्ष.
नवराष्ट्र जनसेवक पुरस्कारप्राप्त अनंत महादू घाणे यांचा भव्य सत्कार. वारंघुशी ग्रामस्थ व माजी आमदार वैभव पिचड यांच्या हस्ते सत्कार. नवराष्ट्र जनसेवक पुरस्काराने सन्मानित झालेले जनसेवक अनंत महादू घाणे यांचा वारंघुशी ग्रामस्थ व माजी आमदार वैभव पिचड यांच्या वतीनं भव्य सत्कार करण्यात आला. या प्रसंगी परिसरातील मान्यवर, ग्रामस्थ, समाजसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार वैभव पिचड हे होते. यावेळी पांढरे पाटील, तुकाराम खाडे, अध्यक्ष भरतजी घाणे, सरपंच सागर रुंगटे, सुरेश कपाले, गंगाराम धिंदळे, सरपंच अनिता कडाळी, सुनील मधे आदींनी मनोगत व्यक्त करून जनसेवक अनंत घाणे यांच्या सामाजिक कार्याचा, तळागाळातील समाजातील गोरगरिबांची सेवा करत काम करत असल्याने गौरव करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सत्कारमूर्ती अनंत घाणे यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटलं की, हा पुरस्कार माझा नसून सर्व समाजाचा आहे. हा सन्मान मी माझ्या स्वर्गीय आई वडिलांना व वंदनीय कैलासवासी मंत्री मधुकरराव पिचड साहेब यांना समर्पित करतो. त्यांच्या मार्गदर्शनाखाली माजी आमदार वैभवभाऊ पिचड यांच्या सहकार्याने मी समाजातील सर्व घटकांसाठी कार्य केलं. गावोगाव रस्ते, वीज, रेशन, भात पिकांची नुकसान भरपाई, रास्ता रोको, अतिवृष्टीतील पंचनामे अशा अनेक जनहिताच्या प्रश्नावर आम्ही प्रशासकीय पातळीवर यशस्वी पाठपुरावा केला. ते पुढे म्हणाले की भविष्यातही वैभव भाऊंच्या नेतृत्वाखाली जनतेच्या सेवेसाठी कार्य करत राहीन. अध्यक्षीय भाषणात माजी आमदार वैभव पिचड यांनी अनंत घाणे यांच्या सामाजिक कार्याचा गौरव करत म्हटलं की, भात पिकांचे नुकसान, रस्त्याची दुरवस्था, रेशन वितरण, पीक विमा, रास्ता रोको, आदिवासी समाजात घुसखोरी यासाठी रस्त्यावर उतरत यांसारख्या सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नावर अनंत घाणे यांनी केलेलं कार्य उल्लेखनीय आहे. आमचे वंदनीय कैलासवासी मधुकरराव पिचड साहेब यांनी नेहमी शेतकऱ्यांच्या अडचणीला तात्काळ प्रतिसाद दिला. तसेच दुष्काळी काळात शेतकऱ्यांच्या खात्यात आर्थिक मदत व रेशन वितरण केलं. त्या कार्याची परंपरा आम्ही घाणे साहेबांसह आजही पुढे चालवली आहे. यावेळी वारंघुशी ग्रामस्थ व परिसरातील जनतेचे प्रश्न ऐकत सोडवण्याचे काम करत जागेवर अधिकाऱ्यांना आदेश दिले. कार्यक्रमास उपस्थित उमरे पाटील, एकनाथ सारुकते, तुकाराम सारुकते, हनुमंत मुळे, अमृता जडे, सीताराम खाडे, सयाजी अस्वले, उघडे सर, नामदेव बांडे, मारुती बांडे, कुंडली घारे, सरपंच फसाबाई बांडे, पंढरीनाथ खाडगीर, अलकाबाई घाणे, कमल घाणे, चेअरमन कृष्णा कडाळे, प्रकाश कोरडे, दीपक भागडे, दिलीप भागडे, तुकाराम लांडगे, मारुती खाडे, चिंधू घाणे, रामजी आढाव, तुकाराम कडाळी, हरीश्वर घाणे, दादाभाऊ लोटे, यादव कडाळी, जालिंदर भागडे, नामदेव घाणे, ग्रामविकास अधिकारी गव्हाले, वसंत घाणे, चेअरमन भवारी साहेब, संभाजी लांडगे, जोखेरे सर, राजू भवारी, विठ्ठल भवारी, सुनील पवार सह परिसरातील अनेक कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ही गेलीच नाही. काही गावामधून मला या ठिकाणी चर्चा आली आणि चर्चा येत असताना काय चर्चा आली का, गावामध्ये गेलो आणि त्या ठिकाणी विचारलं, लोकांना विचारलं कोणाचं नुकसान झालेली आहे, म्हणजे त्यांनीच ठरवलं काय अमक्याची नुकसान झालेली आहे, तिथं दोन वावरांची पंचनामे केलेत, एका दुसऱ्या ठिकाणी गेलेत तिथं दोन वावरांची पंचनामे केलेत आणि असं काही करून या ठिकाणी दाखवलं गेलं का सगळं काही या तालुक्यामधलं आलबेल झालेलं आहे. मग आज या ठिकाणी आपण बघतोय, मगाशी डॉक्टर घाणे साहेब बोलायचे राहिले, ते माझ्याकडे सातत्याने बोलतात, हो भातांची परिस्थिती अशी झाली, वरती आम्ही जर ते सांगत होते का जर आम्ही रतनवाडी साम्रद या भागात जर गेलो तर भातांची ती सुरसुरी सारखी उभी राहिलेली, म्हणे का एकच काडी उभी राहिलेली आहे, त्याला जर पानं नाही उभी नाही, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मग अशा सर्व परिस्थितीमध्ये जर पाहिलं तर एकच राज्य, आम्ही त्यांना काय सांगत होतो गेल्यानंतर तहसीलदारांना का राज्य शासनाचाच विभाग कुठला आहे, इरिगेशन डिपार्टमेंट. दादा आहेत इरिगेशनला काम केलेलं आहे सगळ्या गोष्टी. आणि मग त्यावेळेस इरिगेशन डिपार्टमेंटची आकडेवारी धरणाचं त्या ठिकाणी पर्जन्यमान पावसाची मोजायचे पर्जन्यमाप जे आहेत ते या ठिकाणी आपण बघतो, रतनवाडीला आहेत, तुमच्याकडे पांझऱ्याला आहे बरं का, घाटघरला एक आहे, त्याच्यानंतर आपण बघतो की शेंडीमध्ये आहेत. या सर्व गावांमधली जर पावसाची सरासरी जर पाहिली ती 27-28 या सप्टेंबरची जर पाहिली तर काही काही ठिकाणी 102 म्हणजे पांझऱ्यामध्ये 102 येते सरासरी आणि तीच पलीकडे गेल्यानंतर 201 सरासरी ही रतनवाडीची पावसाची लागलेली आहे म्हणजे. आणि मग ज्यावेळेस आपण बघतो का हे सर्व पावसाची सरासरी लागलेला एवढा पाऊस पडलेला असला तरी पण शासन तहसीलदार काय म्हणतात ती आकडेवारी आम्ही घेणार नाही. आणि ते कुठली आकडेवारी घेतात का त्यांचं मंडल अध्यक्ष जिथं आहेत, मंडलचं जे काही कार्यालय, मंडल अधिकारी जो बसतो त्या मंडल अधिकारी माझ्या शेंडीला आहे, त्या शेंडीला कुठेतरी एक ती त्यांनी रेनगन बसवलेली आहे, त्या रेनगनवरती त्या ठिकाणी मोजलं जातं आणि त्या मोजलेल्या रेनगनवरती त्या ठिकाणी दाखवलं गेलं का तिथं पाऊस जो पडलेला आहे तो 60 पेक्षा कमी झालेला आहे, तो काहीतरी 50-52 एमएमचा पाऊस पडलेला दिसतोय. आणि मग ते सांगतात सरकारी बोट, सरकारी निकषांवरती बोट काय ठेवतात ते, सरकारी निकषावर बोट ठेवतात आहे का ज्या ठिकाणी 65% जास्त पाऊस झालेला असेल तिथं अतिवृष्टी या ठिकाणी देऊ. जर या ठिकाणी आपण बघतोय, आपण राज्य शासनाचाच या एक विभाग जो या ठिकाणी इरिगेशन डिपार्टमेंट, इरिगेशनच्या डिपार्टमेंटची वरची जी काही आकडेवारी आहे ती 201, 205, 101 आणि 201 जर जात असेल आणि आपल्याला कुठेतरी कोणतरी सांगत असेल का इथं पडलेला पाऊस कमी आहे, मग त्या ठिकाणी माझं तापणं रागणं, कारण की साहेबांनी या ठिकाणी शिकवलं होतं का गरिबासाठी या ठिकाणी लढायला पुढे आलं पाहिजे. मी या ठिकाणी पण केलेलं होतं साहेबांना या ठिकाणी दहाव्याच्या दिवशी काही गोष्टी सोडतात तसं सोडलं होतं, काही चहा सोडला, अमुक सोडलं तमुक सोडलं, तसं सोडताना दोन गोष्टी सांगितल्या त्या का वर्षभर राजकीय कुठली भूमिका या ठिकाणी घेणार नाही आणि वर्षभर या ठिकाणी तुमच्याकडे माझी कुठलीच तक्रार येणार नाही, कारण की या दोन गोष्टी मी त्यांना सांगितलं होतं. आणि मग या दोन गोष्टी सांगितल्यानंतर मी पाहतोय का ज्यावेळेस शेतकऱ्यावरती या ठिकाणी एवढा मोठा अन्याय होतो संपूर्ण तालुक्यातील, मग मला एक सांगा, तालुक्यातील शेतकऱ्यावरती एवढा मोठा अन्याय होतो तर त्या ठिकाणी मी तापणं स्वाभाविक आहे का नाही? ज्यावेळेस मी बघतोय इकडे आपण घेतो, इकडे घोटीला गेल्यानंतर संपूर्ण इगतपुरी तालुका अतिवृष्टीत बसला, पुढे इकडे गेल्यानंतर इकडे लगेच सिन्नर तालुका सुरुवात होतो, इकडे संगमनेर तालुका सुरुवात होतो, इकडे गेल्यावरती जुन्नरचा तालुका होतो, पलीकडे इकडे खाली या कुमशेतकडून खाली वाकून जर पाहिलं तर तिथं मुरबाड तालुका सुरू होतो जो कोकणातला आहे. मग या सर्व तालुक्यांमध्ये अतिवृष्टी करता त्या ठिकाणी बसलेलं आहे. मागाशी कोणतरी म्हटलं तसं खरी गोष्ट आहे का आपण काय कुठं वेगळ्या बेटावर गेलो काय का इथं पाऊसच पडला नाही आणि अवतीभोवती सगळीकडे पाऊस पडला, ही परिस्थिती या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना जाणीवपूर्वक या ठिकाणी निदर्शनास आणून देत होतो. मग त्याच्यावरती ज्या पद्धतीने मी एक शब्द वापरला त्यांना का साहेब तुम्हाला या ठिकाणी पगार चालू आहे, मोठा पगार तुम्ही घेतात आहे, गरीब आज शेतकरी या ठिकाणी नुकसानीत बसलेला आहे, अडचणीत बसलेला आहे, त्याला मदत करायची तुमची दानत होत नाही, हे त्यांना तोंडात सांगून आलो आणि त्याचा निषेध करून बाहेर पडलेलो आहे. का ज्यावेळेस आपण या ठिकाणी शेतकऱ्याची बाजू घ्यायची वेळ असेल ती बाजू घेण्याचं काम खऱ्या अर्थाने साहेबांनी शिकवलेलं आहे की गोरगरीब शेतकऱ्याच्या मदतीला नेहमी या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे आणि ही भूमिका घेऊन खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी पुढे चाललेलो आहे. आज पाहतोय का ज्यावेळेस एकीकडे आपण पाहतोय, मागाशी उल्लेख केला तशी खरी गोष्ट आहे, एकंदरीत जी अतिवृष्टी झाली या अतिवृष्टीचं नोंद वरती सरकारपर्यंत कळवणं किंवा सांगणं हे लोकप्रतिनिधी सातत्याने मागत असतात. या अगोदर देखील आपल्या सर्वांनी सांगितलं तशी खरी गोष्ट आहे का नेहमीच या ठिकाणी पाऊस किती पडला तरी साहेब त्या ठिकाणी वरड करायचे आणि माझा हा अकोला तालुका या ठिकाणी नेहमीच अतिवृष्टी ही या ठिकाणी त्याच्या पाचवीला पुजली, त्याला या ठिकाणी मदत भेटली पाहिजे म्हणून सातत्याने ज्या ज्यावेळेस साहेब त्या ठिकाणी होते त्या त्या कालखंडामध्ये नेहमीच आपल्या या शेतकऱ्याच्या खात्यावर दिवाळी पूर्वी काही का होईना 2-5 हजार या ठिकाणी आल्याशिवाय राहायचे नाही.
अनेक दिवस या ठिकाणी परिस्थिती या ठिकाणी उद्भवते का अतिवृष्टीच्या माध्यमातून या ठिकाणी शासनाची मदत जी पोचायला लागत होती, जी जे लोकप्रतिनिधी मांडायला लागत होती दुर्दैवाने ती मांडली गेली नाही. आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने या ठिकाणी कदाचित माझं त्यांच्यावर रोष नाही, परंतु त्यांना ज्या काही अधिकाऱ्यांनी किंवा ज्या काही आपण मी जसं तहसीलदारांचा निषेध केला तसं त्या अधिकाऱ्यांनी त्यांना काही बनवलंय का काही, का खरोखर पाऊस झाला नाही आणि जी 65 mmची जी ट्रिगर आहे ते 65 mmचा ट्रिगर या ठिकाणी फक्त मंडळात ज्या काही पाऊस पडणार आहे त्या मंडळाच्या पावसावरती या ठिकाणी त्यांनी पूर्ण परिस्थिती या ठिकाणी वेगळी पाहायला भेटते. अरे आज आपण बघतोय का मंडळाचं जे काही रेनगन आहे ती या ठिकाणी शेंडील आहे, परंतु प्रत्यक्षात पांजरांना का मे महिन्यामध्ये सर्वात पहिले आपल्याला पावसाची सुरुवात कधी झाली असेल? 27 मेला. 6 मेला एक अतिवृष्टी झाली, 27 मेला अजून एक जोराची पडली. त्यावेळेस आपण बघतो का जे आपण खऱ्या अर्थाने रोपं टाकतो ते रोपं खऱ्या अर्थाने त्या कालखंडामध्ये आपली रोपं वाहून गेली, रोपांचं नुकसान झालं. त्यावेळेस आपण म्हणत होतो त्याचा एक पंचनामा झाला पाहिजे. त्या पंचनामा कसा करावा, आमची भूमिका ही होती का रोपं टाकत असताना आपण काय वावरभर रोपं टाकत नाही, रोपं कुठेतरी आपण एखाद्या कोपऱ्यात टाकतो, काही गुंठ्यामध्ये टाकतो. मग याची पंचनामा करत असताना त्या वावरामध्ये जे पडणारं जे काही आपण लावणारं रोप आहे ते रोप लक्षात घेतलं पाहिजे आणि तेवढं रोप लक्षात घेऊन त्या वावरच्या कालखंडामध्ये या ठिकाणी पडीत पडणारे या दृष्टिकोनातून त्याचा पंचनामा झाला पाहिजे आणि त्या पडीत क्षेत्राचा संपूर्ण पंचनामा होऊन खऱ्या अर्थाने ती मदत केली पाहिजे, ही आपली भूमिका होती. परंतु घडलं काय, घडलं असं का तो जो काही गुंठ्याचा वावर होता ना पंचनामे करायला, तर त्या गुंठ्याभराची पंचनामा केला आणि परिणामस्वरूप या ठिकाणी आपण बघतोय का 200, 500, 700, 800 रुपये या ठिकाणी आपल्याला मदत आलेली. आपण ओरडतो कोणाच्या नावाने, आपण म्हणतो काय हे सरकार आहे, या सरकारच्या नावाने आपण गावगाव म्हणजे ओरडतो सरकारच्या नावाने, सरकारने 500 दिले, 800 दिले, 2000 500 दिले, 1000 रुपये दिले, ही सरकारच्या. अरे पंचनामा करणारा कोण आहे? जर पंचनामा करणार जर धीट जर असेल, त्यांनी जर नीट ठेवलं असेल, सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या असत्या तर सरकार द्यायला तयार आहे. कारण या गोष्टीचा प्रत्यय मला या ठिकाणी आला ज्यावेळेस आपल्या या अकोले तालुका या अतिवृष्टीमधून वगळला गेला होता, त्यानंतर निदर्शनास बाब आल्यानंतर तात्काळ या ठिकाणी मुख्यमंत्र्यांबरोबर या ठिकाणी एक बैठक होती. ती बैठक संपल्यानंतर त्यांना निदर्शनास आणून दिली का साहेब अशी अशी गोष्ट आहे का हा ज्यावेळेस आपण एकीकडे ओरड करतोय का मराठवाड्यामध्ये ज्यावेळेस अतिवृष्टी झाली, पाऊस भरपूर झालाय, परंतु जेवढा पाऊस मराठवाड्यामध्ये झालाय त्याच्यापेक्षा जास्त या आदिवासी पट्ट्यात या संपूर्ण भागामध्ये अकोला तालुक्यात पाऊस पडलाय आणि या पावसामुळे खऱ्या अर्थाने निम्म्यापेक्षा निम्म पाणी जे मराठवाड्याला गेलं ना ते अकोला तालुक्यातून या ठिकाणी वाहून गेलेलं पाणी हे त्यांना निदर्शनास आणून दिलं. ती पटकन लक्षात आल्यानंतर तात्काळ त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना केल्या.
माझं बोलणं साधारणपणे 12:30-1 वाजेच्या दरम्यान बोलणं झालं. मला 4:30ला त्यांनी, म्हणजे आमची एक मीटिंग होती, ती मीटिंग आटोपल्यावर मला आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या बैठका होत्या, त्या बैठका संपल्यानंतर आम्ही बाहेर गेलो. बाहेर गेल्यानंतर मला 4 वाजता एक फोन आला का त्यांच्या पीएचा, तुम्ही नाशिकमध्ये आहात का? म्हटलं आहे नाशिकमध्ये. ते म्हणजे तात्काळ तुम्हाला बोलवलं. मला बोलवल्यानंतर त्या ठिकाणी लगेच त्यांनी पटकन त्यांच्या पीएकडून मोबाईल घेतला, त्याच्यावरती दाखवलं, हा बघ तुझा अकोला तालुका, या अकोला तालुक्याला त्या ठिकाणी अतिवृष्टीमध्ये बसवलं. ही खऱ्या अर्थाने नेत्यांनी आमची दखल घेतली आणि दखल घेऊन खऱ्या अर्थाने या ठिकाणी काम केलं. आता काम करत असताना या ठिकाणी पडतोय पुढचं काय, पंचनामे करायला अजूनही त्यांची टाळाटाळ आहे. सुदैवाने मी माहिती घेतली घाणे साहेब, आपल्या या वारंघुशी गावचं संपूर्ण म्हणजे पंचनामे घेतलेले, हा काही राहिले त्याच्यातले ते बघून घ्या काय. परंतु खऱ्या अर्थाने आपण बघतो का जागरूक नागरिक असले तर जागरूकपणाने खऱ्या अर्थाने सगळ्यांचे पंचनामे होतात. कारण एक गोष्ट सांगू इच्छितो का ज्यावेळेस आमचा वादविवाद झाला तहसीलदारांशी, दुसऱ्या दिवशी त्यांनी या ठिकाणी तलाठी असेल, कृषी अधिकारी असेल, यांना काय सांगितलं, ग्रामपंचायतीकडे जा आणि ग्रामपंचायतीकडून काय घ्या, ग्रामपंचायतीकडून लेखी घ्या का 33% पेक्षा कमी नुकसान झालेली. सुदैवाने माझ्या लक्षात आल्यानंतर तात्काळ मी व्हॉट्सअपला मेसेज फिरवले, आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं का असं कुठलाही ठराव देऊ नका, नाहीतर गाव या ठिकाणी विचारेल का सरपंच ताई तुम्ही या ठिकाणी बसलेला आहात, जर तुम्ही या ठिकाणी असा जर ठराव दिला असता तर गाव विचारलं असतं का आमच्या नुकसान झाल्यात भरणार भरपाई देणार कोण? ही जी काही गोष्ट आहे ही गावागावांमध्ये भांडणं लावायच्या दृष्टिकोनातून या आधी आणि जॉब उपलब्ध झाल्यानंतर त्यावेळेस आपण म्हणतो काय समाज आपला असा आहे की समाजामध्ये जो माणूस ज्या पद्धतीने त्या ठिकाणी समाज त्या पद्धतीने उपाधी देते. कदाचित मला या ठिकाणी मी पहिल्या वेळेस भेटल्यानंतर मी आमच्या भरत घाणे साहेबांना विचारलं, खरोखर डॉक्टर आनंद घाणे डॉक्टर आहेत का? परंतु त्यांनी मला सांगितलं का नाही भाऊ, समाजामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने काम केलं आणि आरोग्याच्या अनेक साथी असतील अनेक गावातून त्यांच्या काळी त्यांनी जे काही काम केलेलं असेल त्या कामामुळे सर्वसामान्य माणसांनी त्यांना.
आणि वैभव भाऊ जे इथं आपल्याबरोबर आले, मी त्यांना जे आभार मानतो, कारण वैभव भावांनी शब्द दिला आणि आम्ही बोललो तर वैभव लगेच हा म्हटले, थोडं कौतुक वाटलं त्या भावांनी पहिल्यांदाच होकार दिला आणि ते आज आपल्याला इथं उपलब्ध झाले. ज्या ठिकाणी आपण या व्यासपीठावर बसलो, ह्या व्यासपीठाच्या अनुषंगाने उपस्थित पांढरे साहेब असतील, उमरे साहेब असतील, मारुतीराव असतील, अमृता असतील, घारे साहेब असतील, आमचे सुनील मरे असतील, आमचे सुरेश गबाले असतील, आताच ज्यांनी मोहिमेचे नेतृत्व केलेले आणि ती ढाल समजले त्या आवाजाची, ते आमचे गंजे साहेब, सयाजी साहेब आणि आमचे उपस्थित ग्रामस्थ शिंदेबाबा असतील, भावरे साहेब असतील, सभापती भरतजी असतील, हे सर्वांच्या अनुषंगाने मी उपस्थित सर्वांना एकच आई वडील आणि माझे गुरु कैलासवासी मधुराव पिचड साहेब यांना मी ते समर्पित करतो. आणि हा जो पुरस्कार माझा एकट्याचा नाही आहे, तरी सर्व आपल्या समाजाचा आहे आणि मी समाजाच्या वतीनेच काम केल्यामुळे मी एक समाजाचा कोणीतरी आहे आणि समाज माझा आहे. ह्या पद्धतीने जे कामाची त्यांनी पूर्ण माहिती घेतली आणि मला जो जनसेवक प्राप्त झाला, या प्राप्त झाल्यानंतर माझा जो तिथं बहुमान केला, माझा सत्कार जो केला, त्या सत्कारामध्ये मी प्रथमतः माननीय वंदनीय पिचड साहेब आणि माननीय भाऊ यांच्या नेतृत्व, यांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत समाजामध्ये काम करत असताना त्यांचे जे मार्गदर्शन लाभलं मला आणि वेळोवेळी ते समाजाच्या जे घरकुलाचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, लाईटीचे प्रश्न असतील, भाऊ कधी कधी वैतागत असतील, काही काही पण प्रश्न आणतात, पण मला समाजासाठी तुमचे सर्व प्रश्न घेऊन भाऊंपर्यंत जावं लागतं आणि मी ते प्रश्न सोडवण्यासाठी भाऊने एकदा होकार दिला, साहेबांनी एकदा होकार दिला, त्या ते मार्ग, तो काम आणि तो प्रश्न तडी लावण्याचं माझं ते कौशल आहे. हे फक्त मधुकर पिचड साहेबांच्या म्हणजे आम्ही जे वैयक्तिक बसायचं जे मला मार्गदर्शन झालं त्यांचं, साहेबांचं, मोठ्या साहेबांचं, आणि कसं काम करून घ्यायचं, डॉक्टर कसं काय करायचं, तालुक्याचा प्रश्न कसा हँडल करायचा, आणि भाऊंपेक्षा साहेबांनी मला जेवढी मदत केली आणि माहिती दिली त्या साहेब मी आज तालुक्याला जातोय तर माझ्या अगोदर तालुक्यामध्ये फोन केलेला असायचा, मी नाशिकला जातो तर माझ्या अगोदर नाशिकला साहेबांचा फोन असायचा, मी नगरला जातोय तर नगरला साहेबांचा फोन असायचा. म्हणजे कामं करून आणि कामं कसे करून आणायचे हे वंदनीय पिचड साहेबांनी मला शिकवलं आणि भाऊनी जी खंबीरपणे साथ दिली, यापुढं भाऊनी खंबीरपणे साथ द्यावी, मी त्यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण आपले समाजाचे प्रश्न सोडवण्याचं एक वचन देतो. आणि राहिलेले आपले सर्व काम असतील, रस्त्याचे असतील, इलेक्ट्रिक असतील, भात पिकाचे राहिलेले सर्वे असतील, आपले रस्त्यांचे काम असतील, ते सर्व करून भाऊंच्या माध्यमातून आपण पुढे चालणार आहोत. आणि विशेष म्हणजे कालचा जो प्रसंग तहसीलदारांच्या याच्यामध्ये झाला, त्याच्या अगोदर भाऊंना आपण बोललो का भाऊ असं झालंय, त्याच्यानंतर आपली सर्व टीम घेऊन आम्ही तहसीलमध्ये गेलो, कृषी अधिकाऱ्यांकडे गेलो, सर्व काही माहिती दिली, तर आम्हाला पण उडवडीची पहिल्यांदा उत्तरं दिली त्यांनी का पाऊस कमी झालेला आहे, 65% पाहिजे, 65च्या पुढं पाहिजे वगैरे आमचे वाद झाले. आम्ही सर्व आपले तरुण मंडळ होतं माझ्याबरोबर आणि हे करत असताना आपले पेन्शनर होते माझ्या बाजूने. आम्ही सर्व निवेदन देऊन आल्यानंतर भाऊंना म्हटलं आपल्याला रस्त्यावर उतरायचंय आणि त्याच्यानंतर भाऊनी परत जो कार्यक्रम करायचा तो तहसीलमध्ये गेले, तहसीलदारांची बाचाबाची झाली आणि त्याच दिवशी सर्व तहसीलदारांना जाब विचारला आणि सर्व तालुक्यामध्ये भावांचे सर्व प्रकारचे बाहेर न्यूज आल्या. आणि त्याच्या अगोदर नाशिकला जेव्हा भाऊ गेले तर मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी एका शब्द दिला आणि मुख्यमंत्र्यांचा शब्द आल्याबरोबर संध्याकाळी चार बदलतोय. हे भाऊचं कौतुक करायला पाहिजे का भाऊनी आपल्यासाठी पालकमंत्र्यांच्या मध्यस्थीने आणि मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने जो जार बदलला आणि त्या अनुषंगाने आज तालुक्यात 100% सर्वे व्हायला पाहिजे होता. भाऊ, दुःख आहे या गोष्टीचं मला का आता पाचपट्ट्यावरून त्यांनी फोन आले, इकडवरून फोन आले, त्यांच्याकडे कुठेही सर्व नाही. आता मला रात्री लोरे साहेबांचा फोन आला, मला मोरांचा पण फोन आला. मी मोरांचा काय फोन उचलला नाही, लोरे साहेबांचा उचलला. त्यांनी असं सांगितलं का वारुणशीमधले आम्ही सर्वात जास्त घेतले, माझ्यावर उपकार नाही केले त्यांनी, वारुणशीचे लाभार्थी घेतले म्हणून. माझ्या तिथून 5-6 लोक आहेत, पेन्शनचे 10-12 लोक आहेत, म्हणजे वारुणशीवर एकदा पाऊस पडलाय आणि बाकीच्या गावांना काय पाऊस नाही पडला का, असा प्रश्न निर्माण झाला साहेब. तर याचे कुठंतरी तुम्ही वाचेता फोडा आणि आम्हाला सांगा, नाही तर आम्ही रस्त्यावर यासाठी उतरणारच आहे आणि सर्व शेतकऱ्यांना लाभ मिळेल यासाठी आपल्यातून प्रयत्न व्हावा अशी मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने तुमच्याकडे मागणी करतो साहेब. यानंतर जे मला आजचं जे भरारी भेटलेली आहे आणि मी जे काम करण्याची जी संधी मिळालेली आहे समाजामध्ये, ते नवरात्र जनसेवक जे पुरस्कार मिळाला याबद्दल मी ते वृत्तपत्र आणि संपादक यांचेही आभार मानतो, थांबतो. जय आदिवासी, जय राघोजी, जय बिरसा, जय शिवराय.
Nashik Laksh news bureau report, Nashik.